मध्यंतरी anubhutiमध्ये एक मुलगा आला होता, साधारण एक पंधरा सोळा वर्षाचा आहे, रेग्युलरली होतो anubhutiमध्ये. आणि तो म्हणाला की मला व्यायाम करायचा आहे पण मी कन्सिस्टंटली करू शकत नाही, कधीतरी करतो कधीतरी करत नाही आणि त्यामुळे मला खूप निगेटिव्ह वाटतं, कारण व्यायाम केला पाहिजे हे मला आतून वाटतंय पण माझ्याकडनं त्याचं एक्झिक्युशनच होत नाही, तर मी काय करू? तर आम्ही त्याला सांगितलं की तू युजली काय प्रकारचा व्यायाम करतो? तो म्हणाला मी सगळ्या प्रकारचा व्यायाम करतो, मी कधी योगासनं करतो, कधी जिमला जातो, कधी धावायला जातो, कधी टेकडीवर जातो. सो त्याच्या व्यायामामध्ये व्हेरिएशन होतं पण कन्सिस्टन्सी नाही. तर आम्ही त्याला सांगितलं तू असं कर की दररोज फक्त मी कमीत कमी पाच मिनिटं तरी व्यायाम करेन असं डोक्यात ठेव, आणि जर आयडियली तीस मिनिटं चाळीस मिनिटं व्यायाम झाला तर उत्तम, पण काही झालं तरी पाच मिनिटं व्यायाम झाल्याशिवाय मी झोपणार नाही असं डोक्यात पक्कं ठेव. मग तू चालशील, धावशील, योगासनं करशील, जिमला जाशील, काही पण करशील, पण पाच मिनिटं तरी मिनिमम करशील. आणि त्याला सांगितलं हे तू सातत्याने तीन महिने कर, याच्यात रविवारी पण खाडा करायचा नाही, शनिवारी पण खाडा करायचा नाही, दररोज पाच मिनिटं करायचं. तर तो ठीक आहे म्हणाला. आणि तो anubhutiमध्ये येत होताच. आणि तीन महिन्यांनी मात्र तो एक दिवस आला स्वतःहून आणि म्हणाला की मी गेले नव्वद दिवस, तीन महिने सलग कमीत कमी पाच मिनिटं तरी व्यायाम केला. असेही दिवस आले की मी अक्षरशः एक तास व्यायाम केलाय, तीस मिनिटं व्यायाम केलाय, चाळीस मिनिटं व्यायाम केलाय. पण काही दिवशी मला जाणवलं की अरे मला आज वेळच मिळत नाही की माझे किंवा माझ्याकडे वेळ कमी आहे, त्यावेळी मी अक्षरशः पाच मिनिटं, दहा मिनिटं, पंधरा मिनिटं पण व्यायाम केला. पण आज मागे वळून पाहताना मला असं जाणवतंय की मी पूर्ण नव्वद दिवस किंवा पूर्ण तीन महिने कन्सिस्टंटली व्यायाम केलाय आणि एकही दिवस खाडा केलेला नाही. आणि ह्यानी मला खूप छान वाटतं, एक, एक प्रकारे सुकून मिळालाय असं मला वाटतं. आणि मित्रमैत्रिणींनो, हीच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. कधी कधी काय असतं, काही टास्क असतात जी करायला आपल्याला एक मोटिवेशन कमी पडत असतं आणि त्याच्यासाठी कदाचित आपल्याला वाटतं खूप जास्त वेळ इन्व्हेस्ट करावा लागेल, परंतु जर आपण त्याचे छोटे तुकडे केले आणि दररोज ते सातत्याने केलं तरी आपोआप आपली डिसिप्लिन, कन्सिस्टन्सी आणि कमिटमेंट वाढते. तर तुम्हाला कुठल्याही गोष्टीत अडचण येत असेल, समजा प्राणायाम जर रेग्युलरली करताना अडचण येत असेल, अभ्यास करताना अडचण येत असेल किंवा ग्रॅटिट्यूड एक्सप्रेस करताना अडचण येत असेल, तर हा मंत्र लक्षात ठेवा की दररोज कमीत कमी पाच मिनिटं तरी मी ही गोष्ट नेटाने करेन. आपोआप तुमच्या ब्रेनमध्ये सबकॉन्शियस लेवलवरती त्याची लिंक तयार होते आणि तुमचं तुम्हाला छान वाटायला लागतं. anubhuti घेऊन पहा.